नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयातर्फे सिम्बायोसिस संस्थेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक येथे भारताचे संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती देण्यासाठी आस्क AI होलोबॉक्सची स्थापना करण्यात आली आहे. सांस्कृतिक मंत्रालयाने एका महिन्यासाठी भारतातील मोक्याच्या 6 ठिकाणी आस्क AI होलोबॉक्स स्थापित केला आहे. यामध्ये सिम्बायोसिस संस्थेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारकाचा समावेश करण्यात आलाय. हे होलोबॉक्स संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या योगदानाशी संबंधित प्रश्नांना संवाद आणि आवाजाच्या माध्यमातून प्रतिसाद देण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. 9 मार्च रोजी मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांची चिंचवडमध्ये तोफ धडाडणार आहे. मनसेचे 19वं वर्धापन चिंचवडमध्ये पार पडणार आहे. या निमित्ताने raj thackeray चिंचवडमधून आपल्या मनसे सैनिकांना संबोधित करणार आहेत, अशी माहिती शहराध्यक्ष सचिन चिखले यांनी दिली आहे. चिंचवडमध्ये वर्धापन दिनानिमित्त जय्यत तयारी सुरू आहे. सासवड आगारातील ST कामगार संघटनेच्या सचिवपदी महेश सुरेश भोंगळे यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या अंतर्गत कार्यरत या संघटनेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत भोंगळे यांची निवड झाली आहे. संघटनेतील राज्याचे नेते हनुमंतराव ताटे व संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड आगारातील कामगारांच्या विविध प्रश्नांसाठी संघटना यापुढेही कायम अग्रभागी राहील असा विश्वास नवनियुक्त सचिव महेश भोंगळे यांनी व्यक्त केला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न अनेक महाविद्यालयांनी संचालक, प्राचार्य आणि प्राध्यापकांची पदं भरली नसल्यानं प्रशासनाच्या निदर्शनात आलंय. महाविद्यालयांनी तातडीने पदभरतीची कार्यवाही सुरू करावी, अन्यथा संबंधित महाविद्यालयाची ऑनलाईन सेवा बंद करण्याचा तसेच दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा विद्यापीठाने दिलाय. पुणे विद्यापीठ अनुदान आयोगाने देशभरातील उच्च शिक्षण संस्थांमध्ये समान संधी केंद्र स्थापन करण्यासाठीच्या नियमावलीचा मसुदा जाहीर केलाय. वंचित गटासाठीची धोरणं व कार्यक्रमांच्या अंमलबजावणीवर लक्ष देण्याचा या केंद्रांचा उद्देश असून शिक्षण संस्थांमध्ये समान संधी केंद्राची रचना, कार्यपद्धती, समता पथकांची स्थापना, हेल्पलाईन सुरू करणं, समता दूत नियुक्ती करण्याचं या मसुद्याद्वारे प्रस्तावित करण्यात आलंय. आर्वी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पुणे जिल्हा परिषद व कॉन्व्हेज जिनियस संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने निर्मित करण्यात आलेल्या PAL लॅबचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलंय. आर्वी गावचे सरपंच सागर नवघने व माजी सरपंच चेतन जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं असून या लॅब अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त असं 20 टॅब, इंटरनेट सुविधा, लॅब वर्ग खोली, रंगकाम, खेळणी इत्यादी सुविधा शाळेस प्राप्त झाल्यात. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी व आशय समृद्धीकरणासाठी हा प्रकल्प निश्चित उपयुक्त ठरणार आहे.
पुणे शहरासाठी पवना धरणातील पाण्याचा वापर होत नसतानाही गेल्या वर्षी 0.40 अब्ज घनफूट एवढा पाणीसाठा महापालिकेने वापरले असल्याची माहिती जलसंपदा विभागाने कालवा सल्लागार समितीत दिली असल्यानं निदर्शनात आलंय. पुण्याच्या पाण्याच्या हिशोबात पवनाचे पाणी दाखवल्यानं शहराचा पाणी वापरही वाढल्याचं दिसून आलंय. पुणे मुंबई नियमित प्रवास करणारे अनेक जण आहेत. रेल्वे किंवा रस्ते मार्गाने प्रवासासाठी 4 ते 5 तास लागतात, परंतु हा प्रवास केवळ 25 मिनिटात पूर्ण होणार असून हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर पुणे मुंबई शहर जवळ येणार आहे. शहराच्या एका भागातून दुसऱ्या भागात जाण्यापेक्षा कमी वेळ लागणार आहे. भारतीय रेल्वेचा हा हायरलूप प्रकल्प असून त्या संदर्भात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नुकताच एक व्हिडिओ शेअर केलाय. पुणे जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दौंड तालुक्यातील कडेठाण या ठिकाणी लता धावडे या महिलेला बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना घडली होती. मात्र या महिलेचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात नाही तर पुतण्यानेच दगडाने खून करून बिबट्याचा हल्ला झाल्याचा बनाव केल्याचा पोलीस तपासात उघड झालाय. या प्रकरणी यवत पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. स्वारगेट ST stand अत्याचार प्रकरणात लवकरच विशेष सरकारी वकील नेमण्यात येणार असून पीडित तरुणीची बाजू मांडण्यासाठी येत्या 2 ते 3 दिवसात पुणे पोलिसांकडून राज्य सरकारला विशेष वकिलाचं नाव पाठविण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती होणार आहे. 12 मार्च रोजी या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेची पोलीस कोठडी संपतेय. दरम्यान येत्या 15 दिवसात या प्रकरणातील आरोपपत्रही दाखल होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.